Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात हगवणे कुटुंबियांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात खरं तर दररोज धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. हगवणे कुटुंबावर यापूर्वीही वेगवेगळे आरोप झाले आणि अशातच आता हगवणे कुटुंबातील Sushil आणि Shashank हगवणे यांनी शस्त्र परवाना मिळवताना खोटे शपथपत्र सादर केल्याचं समोर आलं होतं. हगवणे बंधूंनी शस्त्र परवाना मिळवण्यासाठी खोटे कागदपत्र दिल्याचं तपासात उघड झालं आणि त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय. हगवणे बंधूंना पुणे ग्रामीण पोलिसांनी शस्त्र परवाना देण्यासाठी नकार दिला होता. त्यावेळी तसं विशेष काही खास कारण सांगितलं नव्हतं. मात्र त्यानंतर त्यांनी पुणे पोलीस शहर दलामध्ये शस्त्र मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला आणि त्यावर जालिंदर सुपेकर म्हणजेच शशांक आणि Sushil हगवणे यांचे मामा असलेल्या सुपेकरांनी त्यावर सही सुद्धा केली होती. हगवणे बंधूंना शस्त्र परवाना देताना मामा जालिंदर सुपेकरांची सही समोर असल्याचं समोर आल्यानं यामध्ये आता सुपेकरांचाही सहभाग असल्याचं उघड झालंय. शस्त्र परवाना देत असताना परवान्यावर हगवणे बंधूंचे मामा हे त्यावेळी तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. जेव्हा हगवणे बंधूंचं शस्त्र परवाने मंजूर झाले होते त्यावेळी त्यांचे मामा हे जालिंदर सुपेकर तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त होते. या दोघांनाही शस्त्र परवाना मंजूर करताना त्यांनीच सही दिल्याचं आता समोर आलंय. पण याबाबत जालिंदर सुपेकर यांनी मात्र स्पष्टीकरण दिलंय. शस्त्र परवाना देण्याचे अधिकार संबंधित पोलीस आयुक्तांना असतात. तत्पूर्वी सदर अर्जदाराच्या अर्जावर स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनुकूल अथवा प्रतिकूल अहवाल संबंधित पोलीस उपायुक्तांना देतात. त्याची पडताळणी केल्यावर सदरचा परवाना पोलीस आयुक्त यांच्याच अंतिम मान्यतेने दिला जातो आणि त्यानंतर त्याचे आदेश हे अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन काढत असतात. त्यामुळे संबंधित शस्त्र परवाना देण्याचा अंतिम निर्णय प्रक्रियेमध्ये माझा कुठलाही सहभाग नाही, त्यामुळे सदरचा परवाना मीच दिला आहे असं म्हणणं चुकीचं आहे. तर जालिंदर सुपेकरांनी आपलं हे स्पष्टीकरण दिलंय. मात्र आपले भाचे हे ग्रामीण भागात राहत असूनही 10 वर्षांपासून ते शहरी भागात राहत आहेत असं खोटं शपथपत्रात लिहिलेलं आहे. याची माहितीही जालिंदर सुपेकरांना नसावी याचे मात्र आश्चर्य वाटते. गुन्हा दाखल झाल्यामुळे आता Sushil हगवणे आणि Shashank हगवणेचे पाय आणखी खोलात गेलेत. Shashank हगवणे स्वरक्षणार्थ शस्त्र परवाना मिळवण्यासाठी पुणे पोलीस आयुक्ताकडे त्यांनी अर्ज सादर केला होता आणि या अर्जामध्ये त्यांनी ग्रामीण भागात राहत असूनही शहरी भागात 10 वर्षांपासून राहतो असं खोटं शपथपत्र दिलं आणि आता हीच बाब उघड झाल्यानंतर या दोघांवरही गुन्हा दाखल झालाय आणि यामध्ये आता जालिंदर सुपेकरांचाही सहभाग असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता शासनाकडून जालिंदर सुपेकरांसह या हगवणे कुटुंबावर नेमक्या कशा पद्धतीने कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.